ह्या लेण्यांमधल्या नंदींची काय अवस्था झाली आहे बघा राव, किती दुर्लक्षित आहेत. म्हणजे अक्षरशः बघून एवढं वाईट वाटते की काल परवा कुठंतरी मुघलांचं आगमन आंबेजोगाईवरती झालं का काय. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
वैद्यनाथ महाराज आणि योगेश्वरी मातेचं लग्न ठरलेलं असते, सगळ्या गोष्टी झालेल्या असतात, फक्त वैद्यनाथांना वरात घेऊन योगेश्वरी मातेकडे जाण्याचं असते बरं का. परंतु काय होतंय, त्यांचा मुहूर्त निघून जातोय, वरातीला त्यांना वेळ लागतोय, त्यामुळं त्या वरातीचं रूपांतर एका दगडी स्वरूपात होते आणि तोच भाग इथं हत्तीखाना म्हणून प्रसिद्ध आहे, जिथं एक वरात दगडी स्वरूपात आहे. आणि असं आज सुद्धा म्हणलं जातं की योगेश्वरी माता वैद्यनाथांची वाट बघत आहे. तर हेच ते परळीमधलं वैद्यनाथाचं मंदिर आणि ते जे दगडी स्वरूपातील वरात आहे ती आंबेजोगाईला इथं हत्तीखाना म्हणून प्रसिद्ध आहे.
तर नमस्कार मंडळी, ही रील तुम्ही इंस्टाग्रामवर बघितलीच, त्यामुळं आज आपण परळी वैजनाथनंतर आलो आहे ते म्हणजे अंबाजोगाईला आणि स्पेसिफिकली अंबाजोगाईमधल्या योगेश्वरी मातेच्या ह्या मंदिरात. देवी योगेश्वरीचं हे मंदिर आहे, म्हणजेच साक्षात आदिमाया आदिशक्तीने घेतलेलं हे एक रूप आहे. सकाळी सकाळी दर्शनाला आलतो, त्यामुळे वातावरण एकदम भक्तिमय होतं. थोडंसं सप्ताह ह्या टाईपमध्ये काहीतरी असल्यामुळं बघा जरा रोषणाई वगैरे इथं मंदिरात केली होती. शेवटी मेन गाभाऱ्यात जाऊन देवीचं दर्शन घेतलं. देवीची मूर्ती ज्या पाषाणातली आहे ते बघून असं वाटतं की हे पुरातन असं मंदिर आहे. मंदिराची अधिक माहिती म्हणजे बघा, महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यात जयंती नदीच्या काठी बसलेले एक गाव म्हणजेच अंबाजोगाई आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, माहूरची रेणुका हे तुम्हाला माहिती आहे. ही आदिशक्तीची पूर्ण पीठ, तर त्याबरोबर वणीचं जे सप्तशृंगी आहे हे अर्धपीठ. पण काही लोकांच्या मते काय आहे माहिती आहे का, अंबाजोगाई ही जोगेश्वरी आहे का नाही हे एक अर्धपीठ आहे असं मानतात ते. मराठीचे जे आद्यकवी आहेत विवेक सिंधू कर्ते, मुकुंदराज आणि दासोपंतांचा अधिवास लाभलेलं असं हे स्थान आहे. अजून माहिती जर सांगायची म्हणलं तर बघा, देवी योगेश्वरी हे साक्षात आदिमाया आदिशक्तीने घेतलेलं रूप आहे. ही देवी अंबाजोगाई इथं वास्तव्यास तर आहे. दांतसूर नावाच्या एका राक्षसानं प्रचंड उन्माद माजवला होता त्यावेळी, तर त्याचा वध करण्यासाठी देवीनं योगेश्वरीचं रूप घेतलं असं म्हणलं जातं आणि त्याचं पारिपत्य केलं, म्हणजे त्याचा वध केला. बरं, दांतसुराचा हा जो वध केल्यानंतर आहे त्यानंतर देवी एका आंब्याच्या झाडाखाली विसावली, म्हणून या जागेला जोगाईचे आंबे आणि पुढं मग त्याचा अपभ्रंश होऊन आंबेजोगाई असं नाव प्रचलित झालं. ही अंबाजोगाईच्या नावाची कहाणी. पण अंबाजोगाईला ह्याच्या अगोदर अजून एक नाव होतं, जे मुघल साम्राज्य होतं त्यावेळी असं नाव होतं. ते नाव तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मग इथं आम्ही द दर्शन केलं.
अतिशय भारी असं मंदिर होतं बरं का. थोडंसं ऊन आता डोक्यावर यायला लागलं होतं, म्हणून म्हणलं आता अंबाजोगाईमध्ये अजून उन्हात इकडं तिकडं फिरत बसण्यापेक्षा जरा अंबाजोगाईमधल्या असलेल्या थिएटरला जाऊन पिक्चर बघूया, म्हणून आम्ही सरळ पिक्चर बघायला आलो. आता पिक्चर कुठला होता ते काय मी सांगत नाही बरं का, पण इथून थेट आपण जाणार होतो ते म्हणजे महत्त्वाचा हत्तीखान्याला. तर चला हत्तीखान्याला जाऊया.
का बरं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जसं आपण सांगितलेलं त्या हत्तीखान्याला आपण आलोय. हत्ती तर तुम्ही बघू शकताय, हत्तीला सोंड नाही त्यामुळे जरा तुम्हाला वाटेल हत्ती नाही, पण पुढनं त्याची अवस्था आता तुम्हाला मी दाखवतोय, बघून घ्या. हत्तीखाना म्हणजे कसं आहे, इथं जास्त प्रमाणात हत्ती आहे, एक चार तरी दिसतात मला. हा जो आहे त्याचा थोडंसं तोंडाकडचा भाग नाही आहे, पण सोंड आहे बघा. पण ह्याला मात्र तोंडाचा भाग असून सोंड मात्र त्याची नाही आहे. पण इकडचा जो आहे समोर जो दिसते याला मात्र बऱ्यापैकी सगळं दिसते. तर या हत्तीखान्याची माहिती आणि अवस्था ह्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, व्हिडिओ पूर्ण बघा.
तर जसं की प्रामुख्याने अंबाजोगाई हे शहर योगेश्वरी देवीच्या मंदिरामुळं प्रसिद्ध आहे, पण त्याचबरोबर बाराव्या शतकात यादवांच्या शासनकाळात मोठं सांस्कृतिक केंद्रमध्ये देखील अंबाजोगाई हे शहर होतं. अंबाजोगाई शहराच्या परिसरात ह्याच्या अनेक पुरावे आपल्याला अशा भग्न अवस्थेत आढळून येतात. त्यापैकीच एक उदाहरण म्हणजे बघा, बाराव्या शतकातील प्राचीन जैन लेणी हत्तीखाना या नावानं प्रसिद्ध असून ते अतिशय दुर्लक्षित आहे. आता मी दुर्लक्षित असं का म्हणतो ते तुम्हाला पुढे जाऊन कळेल. तसा इंस्टाग्रामवर आपण व्हिडिओ पण टाकणार आहे. कसं तरी त्यांनी आपलं अस्तित्व टिकवून ठेवले असं म्हणायला लागेल. अंबाजोगाईतल्या योगेश्वरी मंदिराच्या वायव्येला म्हणजे एक अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर जयंती नदीच्या डाव्या किनाऱ्यापासून एक दोनशे मीटरवर इसवी सन एक हजार सा सहासष्टमध्ये खोदण्यात आलेली मंदिर आहेत. त्यांना हत्तीखाना लेणी किंवा शिवलेणी गुहा म्हणा किंवा जोगाई मंडप किंवा जोगेश्वरी देवीच्या लग्नाचा मंडप असं म्हटलं जातं. आता एक हजार साठ ते एक हजार सत्त्याऐंशी या काळात शासन करणारे जे उदयादित्य राजाच्या काळात ही लेणी खोदली गेलेली होती. आज ही लेणी महाराष्ट्र प्राचीन स्मारके, पुराशास्त्रीय स्थळे आणि अवशेष एकोणीसशे साठच्या अधिनियमानुसार संरक्षण केलेले आहे. चौकोनी आकाराची ही लेणी आहेत. प्रवेशद्वाराच्या दक्षिणेकडे जिथनं आपण आत्ता आत आलो, प्रवेशद्वाराजवळ खडकात कोरलेले हत्तीचे दोन भव्य पुतळे आहेत. हा त्यातला तिसरा हत्ती आहे बरं का. बामणी काळाच्या या जागेचा उपयोग हत्ती पाणी पिण्यासाठी करत होता असा संदर्भ आपल्याला त्यात सापडते बरं का. बरं, लेणी मंडपाच्या आत साडेआठ चौरस मीटरचं प्रांगण आहे, म्हणजे पटांगण आहे. हा मंडप साधारणतः चार दगडी स्तंभावर एक तोललेला असा आहे.
लेण्यांमधली गुहांची अंतर्भागी पूर्वी आकर्षकच असणार आहे मला वाटते. आत्ता त्याची पडझड कुठंतरी झालेली आहे, त्याकडं दुर्लक्ष आहे अक्षरशः. म्हणजे इथं लोक काय म्हणजे तुम्हाला सांगू आता, अक्षरशः इथं व्यसन सुद्धा करतेत, बाकी गोष्टी सर्व इथं चालू असतात आणि हे खरोखर एक न शोभणार असं गोष्ट आहे. याच्याकडे कुठेतरी सरकारनं लक्ष दिलं पाहिजे आणि खास करून अंबेजोगाईने ते मनावर घेऊन केलं पाहिजे. इथे एक शिलालेख सापडला होता बरं का, तो अंबाजोगाईच्या तहसीलदार कार्यालयात सुरक्षिततेसाठी हलवण्यात आल्याचं कळते. पण या शिलालेखात काय होतं माहिती का, महामंडलेश्वर उदयादित्य या राष्ट्रकूट राजानं सेलू, राडी, जवळगाव आणि कुंभेफळ ही गावं लेण्यांच्या देखभालीसाठी इनाम म्हणून दिल्याचा उल्लेख त्यात आढळत होता. प्राचीन काळी बघा हा प्रदेश खूप विकसित आणि संपन्न तर होताच. पावसाळ्याव्यतिरिक्त वर्षाच्या इतर वेळी या नदीची आजची अवस्था अगदीच दयनीय आहे. एका समृद्ध आणि संपन्न कालखंडाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या या लेण्यांची झालेली ही दुर्दशा बघून आपण आपल्या वारशाबाबत किती असंवेदनशील आहोत ह्याची कल्पना कुठेतरी तुम्हाला येते. काय म्हणजे अक्षर इथे येऊन लोक दारू वगैरे पितात, व्यसन वगैरे करतात आणि हे काय बरोबर नाही. हे जी काही संस्कृती आहे ती कशा पद्धतीनं जपली पाहिजे हे थोडंसं चांगल्या पद्धतीने पण दाखवता येईल आणि अंबेजोगाई आणि पूर्ण मराठवाड्यातील लोकांनी थोडंसं हे लक्षात घेतलं पाहिजे बरं का. बाकी लेणी वगैरे सगळी पुरातन आहे, मस्त एकदम वाटलं, छान वाटलं तसं बघून. जुनं कोरीव काम आहे आणि अक्षरशः तिथं म्हणजे हत्तीच्या पाणी पिण्यासाठी जशी सोय होती तशी लोकांसाठी पण इथं सोय होती. पण वाईट एवढंच वाटत होतं की मुघलांनी जेवढं आक्रमण केलं ती जी अवस्था होती का नाही आपल्या इथल्या मंदिरांची, लेण्यांची, तशीच्या तशी अवस्था कुठेतरी इथं अजून सुद्धा बघायला मिळते. म्हणजे मुघलांचं साम्राज्य येऊन गेलं, त्यानंतर आपलं सध्या चालू आहे, भारताचं आहे, तरीसुद्धा एवढी दयनीय अवस्था जर ह्या गोष्टींची असेल तर कसं करणार सांगा. मी म्हणत नाही की तसेच कोरीव काम आपल्याला करता येईल, तेच आपल्याला सांभाळता येईल, पण जे आहे ते तरी संरक्षित आपण ठेवलं पाहिजे. आणि निदान इथे येऊन व्यसनं वगैरे करणाऱ्या लोकांना तरी प्रतिबंधित कुठेतरी केलं पाहिजे. बाकी अंबेजोगाई शहराची ही ट्रिप ज्यामध्ये आपण योगेश्वरी मातेच्या मंदिरात गेलो, तिथून एक मूवीला गेलो आणि थोडंसं ऊन कमी झाल्यावर मात्र इथं हत्तीखान्याला आलो. हा हत्तीखाना तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर ह्याच्या खरोखर जवळपास जर राहत असाल तर तुम्ही इथं नक्की व्हिजिट करा. आणि माझ्या मते थोडं त्याकडे लक्ष देण्यासाठी आजूबाजूच्या ज्या संस्था आहेत ऐतिहासिक स्थळे जपतात किंवा ज्या सामाजिक संस्था आहे त्यांनी थोडंसं या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर मला वाटते हे जे लेणे आहे त्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल आणि निदान इथून पुढच्या काळात ज्या पिढ्या येणार आहेत त्यांना बघण्यासाठी योग्य असे तरी आपण हे लेणे ठेवूयात.
असं जरा शॉर्ट घ्यायचं का, रनिंग बिनिंग जरा फास्टमध्ये
तसं वरती आल्यावर आम्ही बघितलं थोडंसं काम सुरू आहे.
असं घ्यायचं काय.
आता सध्या त्यांची बाहेरचा जो चौकोन आहे तिथं तटबंदी करायचं काम सुरू आहे.
आता मूडच नाही बोलायला, भूक लागले मला,
नाही असं नाही, पण अक्षरशः मला तरी वाटलं की ह्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे.
माहिती बी नाही इथलं वरनं का.
हा जो प्रवेशद्वार जिथून आपण एंट्री केली होती तिथूनच आपण रिटर्न जात होतो. जाताना बघा इथं मंदिर म्हणजे एक नागदेवता इथं आहे. तर तुम्हाला ही मराठवाड्याची सिरीज कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, त्याचबरोबर कमेंट्स आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. मराठवाड्यातून आपण इथून कुठं जाणार आहे, काय जाणार आहे या गोष्टी चॅनलवरती येतच राहतील, पण तुमच्या सपोर्टची मात्र गरज आहे. त्यामुळं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब तर कराच, त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा. त्यामुळं आपले जे काही पुढचे व्हिडिओ येणार आहेत ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत डायरेक्ट नोटिफिकेशनच्याद्वारे पोहोचतील. तर धन्यवाद. चला भेटूया पुढच्या एखाद्या ब्लॉगमध्ये.